नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ऋषिकेश शिरकर, स्वागत आहे तुमचं krushi_with_rushi या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण जो काय मागच्या पंधरा दिवसापूर्वी आपण जे काय कांद्याची लागवड केलेली होती, जे आपण ड्रिपवरती आपल्या कांद्याची लागवड केलेली होती बेड काढून, तर त्या कांद्याच्या लागवडीला आज आपण पहिला बेसल डोस सोडणार आहे. तर तो बेसल डोस आपण ड्रिपच्या माध्यमातून कोणता सोडणार आहे तर ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे काय आपण पहिलं पाणी दिलं होतं तर त्या पहिल्या पाण्याच्या वेळेस आपण त्याला मायक्रोरायझा जे काय होतं तर ते मायक्रोरायझाचे काय जीवाणू होते ते गुळासोबत मिक्स करून आपल्याला त्याच्यामध्ये दिलेले होते. त्याचाही आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने रिझल्ट आपल्याला त्याच्यामध्ये मिळाला होता. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, दुसऱ्या पाण्याला म्हणजे आज पंधरा दिवस कंप्लीट झालेले आहेत आणि याच्यामध्ये आपण आज पहिला बेसल डोस बेस म्हणजे आज आपण पहिला जो काय खताचा डोस आहे तर त्याला तो देणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये लक्षात घेणं खूप महत्त्वाचं असतं की पहिला जो काय खताचा टप्पा आहे तर त्याच्यामध्ये जी काय कांदा आहे तर त्या कांद्याची व्हेजिटेटिव्ह ग्रोथ म्हणजे जे काय पातीकडल्या वरच्या साईडने म्हणजे पातीकडल्या साईडने कांदा आपल्याला कशा पद्धतीने वाढवता येईल याच्याकडे खूप ल लक्ष देणं खूप महत्त्वाचं असतं. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, याच्याकडे लक्ष देत असताना याच्यामध्ये आपण एक कॉम्बिनेशन करून एक खताचा डोस देणार आहे. तर त्याच्यामध्ये वापरत असताना शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये मी वापरत असताना मी माझ्या जे काय कांद्याचं रोप आहे, कांदा लाग लागवड केलेला आहे, तर त्याच्यामध्ये वापरत असताना पहिलं जे काय अठ्ठावीस अठ्ठावीस आहे तर ते वापरत आहे. अठ्ठावीस अठ्ठावीस वापरत असताना त्याच्यामध्ये जर पाहिलं तर अठ्ठावीस टक्के आपल्याला नायट्रोजन आणि अठ्ठावीस टक्के फॉस्फरस आणि झिरो टक्के पोटॅश मिळत असतं. याच्यामुळे जी काय ज्याची व्हेजिटेटिव्ह ग्रोथ म्हणजे जी काय पातीकडल्या साईडला जी काय आपल्याला ग्रोथ अपेक्षित आहे तर ती त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने झालेली पाहायला मिळत असते शेतकरी मित्रांनो. याच्यामध्येच दुसरं वापरत असताना याच्यामध्ये आपण जे काय सिलिकॉन आहे तर ते सिलिकॉन वापरणार आहे. तर सिलिकॉन वापरायचं कारण म्हणजे जे काय रसशोषक किडींचा त्याच्यावरती प्रादुर्भाव होतो तर त्याचं प्रमाण आपल्याला सिलिकॉनमुळे थोड्याफार प्रमाणामध्ये कमी झालेलं पाहायला मिळतं. दुसरी गोष्ट म्हणजे जे काय फॉस्फरस आणि जे काय आपण पुढं पोटॅश देणार आहे तर त्याची जी काय उपलब्धता आहे तर ते आपल्या झाडाला करण्याचं काम जे काय सिलिकॉन आहे तर ते सिलिकॉनच्या माध्यमातून आपल्याला त्या ठिकाणी झालेलं पाहायला मिळतं. तिसरी गोष्ट म्हणजे जे काय आपण अन्न निर्मिती झालेली असते तर त्या अन्न निर्मिती जी काय स्टोअर करण्याचं म्हणजे साठवून ठेवण्याचं जे काय काम आहे तर ते आपल्याला सिलिकॉनच्या माध्यमातून त्या ठिकाणी झालेलं पाहायला मिळतं. ज्यावेळेस अन्नसाठा साठवलेला आहे त्याच्या अवेलेबिलिटी जशी आपल्या झाडांना होईल तसे ते पुरवण्याचं काम आपल्याला त्या ठिकाणी करत असतं. तिसरी गोष्ट म्हणजे याच्यामध्ये तिसरं वापरत असताना आपल्याला याच्यामध्ये ह्युमिक वापरायचं आहे की जे काय मुळांची चांगल्या पद्धतीने डेव्हलप असेल किंवा मुळांवरती जे काय रोग वगैरे आलेले आहेत किंवा मुळांची चांगल्या पद्धतीने वाढ होण्यासाठी आपल्याला याच्यामध्ये जे काय ह्युमिक आहे तर ते ह्युमिक वापरायचं आहे. याचं प्रमाण वापरत असताना जे काय प्रति एकर आहे तर त्याच्यासाठी मी एक किलो वापरलेला आहे, आपल्याला ड्रिपने सोडायचं आहे त्यामुळं. आणि <clears throat> जे काय सिलिकॉन आहे तर ते मी चिलेटेड फॉर्ममधलं वापरलं आहे की पाचशे ग्रॅम आपल्याला प्रति एकरसाठी मी त्या ठिकाणी वापरलेलं आहे. याच्यामध्ये दुसरी गोष्ट वापरत असताना जे काय मायक्रोन्यूट्रिएंट आहे तर ते मायक्रोन्यूट्रिएंट त्याच्यामध्ये वापरलेलं आहे. याचं मायक्रोन्यूट्रिएंट वापरायचं कारण म्हणजे जे काय न्यूट्रिशनल व्हॅल्यू ज्या आपल्या <clears throat> जमिनीमध्ये आहेत तर त्या अनबॅलन्स होऊन जे काय आपल्या झाडांवरती त्याचा परिणाम होणार आहे तर तो होऊ नये म्हणून मी जे काय मायक्रोन्यूट्रिएंट आहे तर ते मायक्रोन्यूट्रिएंट याच्यामध्ये वापरलेलं आहे. याचं प्रमाण वापरत असताना प्रति एकर दोन किलो वापरलेलं आहे. <clears throat> ज्या वेळेस तुम्ही याचं कॉम्बिनेशन करून तुम्ही तुमच्या कांदा पीक असेल किंवा कांद्याची लागवड केलेली असेल पहिल्या डोसमध्ये याचा नक्की वापर केल्याच्या नंतर एक चांगल्या पद्धतीचा जो काय रिझल्ट आहे म्हणजे तुम्हाला जी काय पातींची संख्या असेल किंवा पाती वाढवण्यासाठी असेल किंवा म्हणजे जे काय वरच्या साईडनी ग्रोथ असेल डेव्हलपमेंटसाठी, कांदा डेव्हलपमेंटसाठी, तर हा खूप फायद्याचा डोस ठरणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो याचं तुम्ही नक्की जे काय बेसल डोस आहे तर तो तुमच्या कांदा पिकामध्ये वापरा. शेतकरी मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जर आवडला असेल तर कांदा उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.